अल्झायमर्स आजाराचे निदान लवकर होणे का गरजेचे आहे बरे? नमस्कार, मी doctor Deepanjali Patil, consultant neurophysician, Yashprabha hospital येथे वर्किंग आहे सध्या. आपण मागच्या भागात बघितलं की अल्झायमरचा आजार हा एक न्यूरोडिजनरेटिव्ह आजार आहे, म्हणजे मेंदूच्या झिजेचा आजार आहे आणि त्यामुळे तो वयोमानानुसार टप्प्याटप्प्याने वाढतच जातो. त्यामुळे अल्झायमरच्या आजाराचे निदान लवकर झाले तर त्याला आपण औषधोपचाराने पूर्णपणे स्लो डाऊन करू शकतो. तो लवकर निदान न झाल्यास रुग्ण पूर्णपणे बेडरिडन होण्यापर्यंत किंवा दुसऱ्यांवरती टोटली अवलंबून राहण्यापर्यंत जाऊ शकतो. आणि त्यामुळे अल्झायमर्स आजाराची सुरुवातीच्या टप्प्यात येणारी लक्षणे काय आहेत हे जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यातलं सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे रिसेंट मेमरी लॉस. याचा अर्थ काय की 5 मिनिटापूर्वी सांगितलेली गोष्ट लक्षात राहत नाही. सकाळी नाश्त्यामध्ये काय खाल्लं हे रुग्णांच्या लक्षात राहत नाही. एखादी वस्तू आपण कुठे ठेवली हे लक्षात राहत नाही. दुसरं लक्षण आहे की disorientation to time and place. म्हणजे काय की त्या आज कुठली तारीख आहे, कुठला वार आहे, कुठला महिना चालू आहे हे त्यांच्या लक्षात राहत नाही. आपण सध्या कुठे आहे हे लक्षात राहत नाही आणि त्यामुळे घरचा पत्तासुद्धा बरेचदा ते विसरतात आणि हरवतात. तिसरं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे वारंवार एखादी गोष्ट विचारत राहणे किंवा सांगत राहणे, लवकर लक्षात येत नाही आणि त्यामुळे सेम सेम गोष्ट रिपीट केली जाते. आणि चौथा टप्पा आहे तो म्हणजे विचार व्यवस्थित व्यक्त करता येत नाहीत, लवकर शब्द सापडत नाहीत, भाषा कौशल्य जे आहे ते कमी व्हायला चालू होते. ही सर्व लक्षणे जर का आपल्या रुग्णांमध्ये आढळली तर न्यूरोफिजिशियनला तात्काळ दाखवणं हे गरजेचं आहे आणि त्यावरती योग्य तो उपचार किंवा सल्ला घेणं गरजेचं आहे. नमस्कार.